बिकट वाट वही वाट नसावी, धोपट मार्ग सोडू नको संसारामध्ये. तर आज आहे लाईटीचा शेवटचा दिवस, आज आहे मंगळवार. आणि मोटर चालू करायला लावलं बापूला.
काय अजून?
ऑर्डर आपल्याला जवळजवळ क्विंटल भरायचे आलेले आहे.
क्विंटलच्या आहे त्या. आता कंटाळा आलाय, बास केलं या.
किती झाले तूर डाळ?
आणि ही निवडून झालेली डाळ बघा आपली अशी दिसती मस्तपैकी.
तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. तर आलो गायींना आता पाणी पाजायचे. ही बुसकाट बी राहिले, बुसकाट न्यायचंय, काम लय आहे ती. चला पाण्यावर. खाल्लं ना बऱ्यापैकी.
काय चालू आहे?
काय नीट करत चालू आहे. एखादी एखादी तूर येते ना ह्याच्यात, मग परत माता भगिनी म्हणणार, दादा तुम्ही तुरीत दिल्या आम्हाला, पैसे तर आम्ही डाळीचं पाठवले ते.
<laughs>
एखादा एखादा दाणा तुरीचा तसा जातोय त्याच्यात, तर ते असं बाजूला काढून टाकतोय.
तर इकडं अशी निवडून टाकली.
आणि डाळ अशी. आता ह्याला कुठं कुठं कवचाल राहणार बरं का, कुठं राहणार कवचाल कुठं काय, तरी थोडीफार बघा, तुम्हाला वाटतंय तर मग थोडंसं नजर फिरवा ह्याच्यातनं, खडं फिडं तर नाही तर बरं का आपल्या तुरीत.
ते राहणार घरचं आहे. खडं नसतं तर.
हां, फक्त ते एकदा बघून घ्यायची आपली, बाकी काय नाही, बाकी सगळं व्यवस्थित आहे. आणि झालं, ऑर्डर यायला चालू झाल्या बऱ्याच. आता हे कामच लागलं आम्हाला, आता सगळ्यांना पुरवायचं म्हणजे जरा थोडं आहे ना.
दादाला थोडं टेन्शन आलंय.
नाही पुरवू पुरवू, काय अडचण नाही.
इकडे बघा, इकडं तुरीवर बघा इतकी. पहिल्यांदा आम्हाला जमलं नाही, आम्हाला म्हणण्यापेक्षा ह्यांना जातं फिरवताना घास किती घालावं हे काय जमलं नाही, पण आता छान जमायला लागले.
हां
त्यामुळे हे निवडायचं जरा वेळ लागायला लागलाय.
हां, हे आधीच आहे जरा.
बरोबर. आधीच आहे.
तर एखादं एखादं असं काळं हे काढलं का नाही, आता हे लय आहे निवडायचं, इकडं नाही काय.
इकडं कमी आलेत.
हां बरं, काय मग काय ना, आता गावात जायचं नियोजन आहे आपल्याला, तुरी घेऊन पाणी आणायचं.
मग अजून काय? पाणी नाही, तिथंच भिजू घालू, वाळू आणि मग आणू तूर.
हां तसं करू.
कारण पाणी लय लागल, जवळजवळ तुम्हाला सांगू का 100 एक लिटर तर पाणी लागेल एवढं एक ठिका भिजू घालायला.
हां
आणि एक ठिका भिजू घालून जमणार नाही आपल्याला, 2 ठिकी तर भिजू घालावं लागेल. त्याच्यामुळं ऑर्डर लय आल्या त्या, त्याच्यामुळं आपण काय करू, गावातच जाऊ, ठिकेच घेऊन जाऊ.
होय होय होय, ऑर्डर लय आले.
कारण तुम्ही 10 ते 15 हेलपाटं कधी घालणार पाण्याला, त्यापेक्षा तिथंच भिजू वाळू आणि मग संध्याकाळी जाऊ की.
खरंय खरंय खरंय, झालं झालं. कधी जायचं मला सांग फक्त आता. संध्याकाळी जायचं, संध्याकाळी जाऊन भिजवून यायचं का?
संध्याकाळी म्हणजे 5 वाजता. हां,
आईला फोन करतो, आई घरी आहे का नाही बघू. आई जर घरी असली तर ठीक, चावी काय नाही
नसलं तरी 6 वाजता येते तेच की.
होय तेव्हा भिजवून येऊ पटकन.
हां,
भिजवायचं कशात पण एवढं?
एक ड्रमामध्येच टाकायचं भिजवायला, ड्रमामध्येच, 200 लिटरच्या ड्रमामध्येच.
हा
मागं मी हरभरा टाकला होता तसंच.
पण आहे का तिथं बॅनर घरी?
असेल की,
बघावं लागेल.
आहेत की दारात 2 पाण्याचे टाक्या. तुम्ही गावात रोज जाता हो, काय खरं नाही.
आहेत आहेत, काय?
रिकामं करू एक एक दिवसासाठी काय होतंय?
चालतंय चालतंय, बास करतो जरा मी आता, कटाळा आला.
कंबर दुखायला लागली. बसून
नाही, कंबर नाही दुखत पण
बसून बसून खरंच माझं तर मानपाट भरून येत आहे.
फोन फोन सारखा यायला लागला.
फोन मात्र सारखा येत. नंबर नका दाखवू, पुन्हा नंबर इकडे तिकडे पसरतात.
तसं नाही, फोन उचल, एक मिनिट. हॅलो.
हॅलो.
हां नमस्कार, बोला की.
हा नमस्कार. यूट्यूबवरती तुमचे व्हिडिओ बघतो आम्ही.
हां हां.
त्याच्यामध्ये तुम्ही हे सांगितलं ना, तुम्ही तूर आणि तूर डाळ वगैरे विकता.
बरं बरं बरं, हो.
ऑर्गॅनिक.
हां.
हा, तर तुम्ही कसं ते पाठवणार काय?
ST कुरिअरने पाठवणार, म्हणजे तुमच्या जवळचं जर ST depot असेल ना तिथं जवळपास, तर तुम्हाला ST डेपोने येणार, कारण की ST डेपोने तुम्हाला परवडतं.
हा.
म्हणजे 1 किलोपासून 20 किलोपर्यंत ST कुरिअरवाल्यांचं चार्जेस एकच आहे सर.
बर.
म्हणजे तुम्ही 1 किलो जरी घेतलं तरी ते समजा 250 रुपये चार्जेस असेल त्यांचा, आणि 20 किलोला पण तेवढा चार्जेस राहणार.
हां हां.
पोस्टाने म्हणलं तर पोस्टाने महाग पडतं, 4-5 किलोपर्यंत पोस्ट परवडतं. म्हणजे जसं की समजा त्यांचं 60-70 रुपये किलोला जर असेल चार्ज, तर 4-5 किलोपर्यंत 250-300 रुपयापर्यंत ती येतं.
हां. अच्छा.
हां, मग जवळचा ST depot कुठला आहे तुम्हाला?
मी पुण्यातून बोलते, स्वारगेटच्या इथून.
हां, मग स्वारगेटला येऊन जाईल तुमचं.
हां हां, तुम्ही कुठून पाठवणार?
कुर्डवाडी.
कुर्डुवाडी.
हां,
हां, कुठे आहे एक्झॅक्ट?
कुर्डवाडी सोलापूर जिल्ह्यात येते.
सोलापूर ना? हां हां हां.
हां, सोलापूर जिल्ह्यात येते इथं कुर्डवाडी. हां,
आता कंटाळा आलाय, बास केलं या.
किती झाले तूर डाळ?
आणि ही निवडून झालेली डाळ बघा आपली अशी दिसती मस्तपैकी. 26 किलो झाली, मोजून ठेवली.
26 किलो झाले तर बर. ऑर्डर आहे
आणि इकडे बी आहे, पण ही निवडायची अजून. ही 10-12 किलो आहे अजून.
आणि ऑर्डर आपल्याला जवळजवळ क्विंटल भरायचे आलेले आहे, म्हणजे अजून 2-4 4-5 दिवस 5-6 दिवस लागतील अजून आपल्याला, नाही का नाही?
क्विंटलच्या आहे त्या. हां,
जोर देऊन काम केलं तर.
जोर देऊन म्हणजे आता ही ठिकी घेऊन जाऊ,
भिजवू पाण्यात 2 ठिकाणी वाचले.
भिजवू गावातच. हां हा
हां, भिजवून ठेवून मग जाळेल चालू करू.
हां. बापू काय झालं? इकडे इकडे इकडे.
काय
काय म्हणतो सांग.
काय
शाळेत गेलता, पण आज त्यांच्या वर्गाला सुट्टी होती आणि हा एकटाच गेला. <laughs>
त्याचं लक्षात नाही तर काय करायचं.
नाही, ते गेला नव्हता काल शाळेत, त्यामुळे त्याला लक्षात नाही आलं. होय बापू. बरं मग आता
ते स्प्रे आहे का बघ गट्टूला, ते स्प्रे मारावं लागलं तर शोधून काढते त्याला, दुःख झाले एका ठिकाणी.
केलता फोन आईला?
नाही.
का ग, करायचं का नाही पटकन?
मी कामात आहे
मी केलता पण दोनदा उचललाच नाही आईने फोन. गेलो असतो लवकर, येरवाळे आलो असतो.
मी. तर काय करता, घरी लोक असल्यावर कसं जायचं आतमध्ये?
ते त्या गडहिंग्लजच्या ताईने बी मागितलंय ना ग?
हा.
ह्याच की कशी भोपळ्याचं.
हा, मोजून हे ठेवता काय, तूर ठेवता मोजून?
हे हे त्यांची तूर तेवढी पॅकिंग करून घ्यायची. ते देतो ताई पाठवून तुमची तूर. थांबा जरा, थांबा, लय गडबड आहे बरं का.
आता ही व्हिडिओ बी
देत सगळ्यांचं देणार, कुणाचं ठेवणार नाही मी. तर ते त्यांचा फोन आलता की काशीफळ भोपळ्याचं बी द्या. म्हणलं बरं देतो देतो, काय आपल्याला काय.
एक पुडीत बांधून एका ठिकाणी टाका, म्हणजे त्यात तूर टाकू आपण, नाही तर पुन्हा गडबडीत विसरायचं.
बरं, होय की होय की होय की. तर आज आहे लाईटीचा शेवटचा दिवस, आज आहे मंगळवार. आणि मोटर चालू करायला लावलं बापूला, मोटर चालू करून आला आणि मोटर बंद पडली, पाणी हितवर आलंच नाही. म्हणलं आता मीच जाऊन यावं बघून. ती गेली पुढं बरं का, काय झाले कोणास ठाऊक आता, तिला विचारावं लागेल. आलो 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 माघारी. ए काय झालं ग, बंद पडली काय मोटर? पाणी कमी येत आहे बहुतेक, मोटर उलटी फिरत असावी, बघून यावं. हे रस्ता बघितलं की मला आठवतं, बिकट वाट वही वाट नसावी, धोपट मार्ग सोडू नको, संसारामध्ये ऐसा आपला उगाच भटकत फिरू नको. वाट नेहमी चांगली असावी, वाट जीवनाची असू द्या नाहीतर कुठल्या गावाची असू द्या, चांगल्या वाटानेच गेलं पाहिजे. तर जाता जाता इकडं बघू काय झालंय आपल्या ह्याचं त्याचं ह्याचं त्याचं. हे हरभरा आहे आपला, पण काय नाही, हरभरा गेला तणातच गेला. खाली करडे आहे चांगले, करडे काढावी लागणार आहे. काय होईल 5-50 किलो, जास्त नाही होणार. जास्त झाले तर चांगलंच आहे. पोपटाने करडी बी फोडून काढले सगळे. इथं एक मवाळ होतं, मवाळ हाय हाय. चला, मोटर उलटी फिरते काय ग? मोटर उलटीच फिरते मग. सगळं आणलंय मी. कर बंद कर, कशाला उलटी फिरवायची. होय करडी आपली.
अवधूत चिंतन. आला फोन आला. गट्ट्या, काय करतोय तू? सरड पकडायचं बंद करला का? सगळी सुधारली, तू एकटाच मागास राहिलाय. आलं का फास्ट पाणी आता? बर, तू जाती वर का काय मला कळवते का? हा, हे पारवा नाही, पारवा राहिलं नाही तर लोकांनी पकडू पकडून नेलं. हिरीला जाळं लावते ते, पारवं उठवते ते आणि पकडून घेऊन जाते ते खायला. ज्यांची पोटाची भूक भागत नाही, ज्यांना अन्न कमी पडते, त्यांनी करते ते आता काय त्याला. ए मला कळव मग. ए गाट्या येड्या इकडे. ए अरे तुला खायला मिळतंय का? तुला भाकरी टाकतोय मी. ती सरड मारून टाकते त्याला, त्याला तर खाती बी नाही त्याला. ती खाल्ल्यावर त्याचं पाप तरी होणार नाही त्याला. ए गट्टू, त्याच्यात आला पाहिजे. चला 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 चला, गाय बांधू. तुला येतो माघारी परत बांधायला. काय झालं तिकडं? डॉन लागला बघायला. डॉन बरं केलं काय, दुसरं टिपाट बी भरायला लागली. दोन्ही आपलं असावं भरलेलं.
हा.
त्याला तर शेवाळ होतं का ह्याच्यात?
काय राहू द्या आता.
बरं असू दे, आता परत धुवून काढू. इकडचं भरलं का? बरं केलं. ह्याच्यात 2-3 मासं सोडलं होतं, पण एकच मासा दिसतो ह्याच्यात, दुसरा मासा दिसा नाही. आता ह्याला एकट्याला दुसरीकडे सोडावं लागेल. त्याच्यात आहे तर मासा
हाय की खाली गेला आता.
खाली जाऊ दे, पण आहे तर कशासाठी सोडले ते किंवा मच्छर होऊ नये आपलं. मच्छर अंडी घालते, ते अंडी मासं खाऊन टाकते ते.
मच्छर आपल्याकडे थोडं दिसतंय आता पावसाळ्यात, पहिलं तर नव्हतं पण आता.
ना, पण पाण्यावर दिसतंय ते का नाही बघ की तू मच्छर.